तर प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत आज आपण बघतोय की ही सुरेखा संग्रामचं खूप कौतुक करत असते. खरंच संग्राम, तू माझं काम किती छान केलंस, एक नंबर काम केलंस, या बाबतीत तू सरकारांचा पोरगा शोभतोस. संग्राम म्हणतो, आई अगं तू किती दिवसानंतर माझं कौतुक करतीये, तू बरी झाल्यानंतर पहिल्यांदा एवढं मनमोकळेपणाने बोलतीये माझ्याशी, किती बरं वाटतंय मला, तू माझं कौतुक करतीयेस. सुरेखा म्हणते, संग्राम माझा मुलगा आहेस रे तू, माझं चुकलंच, मी त्या युवराजवर विश्वास ठेवला, परक ते परकच असतं, आज त्या युवराजने दाखवून दिलंय. आता तो युवराज काही गप्प बसणार नाहीये. संग्राम म्हणतो, आई तू त्याचं टेन्शन घेऊ नको, मी या सगळ्या लोकांना बरोबर गप्प करतो. आता सुरेखा म्हणते, मला माहिती आहे रे संग्राम, तू मी सांगितलेलं काम करणार नाही असं कधीच होणार नाही. नाही ती पिंकी फार शहाणी निघाली, पण या सगळ्यात कमजोर कडी आहे सुशीला, आधी आपल्याला तिलाच मोडावं लागेल. संग्राम म्हणतो, हो, पिंकीने सुशीलाशी युती केली आहे म्हणजे ती आता मध्ये मध्ये करणारच आहे सुशीलाच्या. पिंकीला कसं रोखायचं ना ते कळतच नाहीये. मग आता या सुरेखा मावशी जरा विचार करतात आणि म्हणतात, संग्राम सासू सुनेत युती झालीये ना, आपण आपण सासऱ्याला आणि सुनेला एकमेकांच्या विरोधात भडकवलं तर सासरा आणि सून दोघं बी राजकारणात आहे, पण दोघांचे हेतू वेगवेगळे आहेत. पण या दोघांना भिडवलं आणि त्या सासऱ्याची नाकाबंदी केली तर. आता संग्राम म्हणतो, वा आई वा, काय कमाल आहेस ग तू, मी आत्ता कामाला लागतो, तू मानलं यार तुला मी. संग्राम आता ला-, कामाला लागतो म्हणून निघून गेलाय. आता ही सुरेखा विचार करतीये, तायडे तुझ्या नवऱ्याची तुझ्या सुनेकडून अशी कोंडी करते की नाही मी, तुझा नवरा स्वतःहून माझ्या पायाशी येऊन बघतो की नाही बघ. इकडे सुशीलाबाई पिंकीला बडबडत असतात, फुकट तुझ्या नादाला लागले मी आणि साहेब काही माझ्या पदरात पडलेच नाही, उलट ते गेले निघून मुंबईला मीटिंगला. पिंकी म्हणते, असं काय करता सासूबाई, मी किती प्रयत्न केले, मी गेले ना त्या सुरेखा मावशीला हातकडी घालून बाहेर घेऊन, पण किती आता मी कसं करू, पण आता मी धनींना कसं म्हणू माझ्या. आता सुशीलाबाई म्हणतात, तुला एवढं साधं कळत नाही का ग? अगं मारे अक्कल पाजळत असते दरवेळेला आणि एवढी साधी गोष्ट कळत नाही तुला. अगं नवऱ्याला खुश कसं ठेवायचं एवढं कळत नाही का ग तुला? अगं त्याच्या आवडीचं समद करायचं, ज्या गोष्टी त्यांना आणल्या आहेत त्या घालायच्या, त्याच्या आवडीचा विषय काढायचा आणि बघ कसा खुश होतो की नाही तो. आता पिंकी म्हणते, काय सांगता सासूबाई, त्यांच्या आवडीचा विषय काढायचा, त्यांच्या आवडीचं घालायचं, सॉलिड आयडिया आहे सासूबाई, तुम्ही ना लग लई जिनियस निघालात बघा. आता पिंकी सुशीलाला मस्का मारतीये, अहो सासूबाई मला काय म्हणायचं होतं ते, मी ते म्हणत होते की ते, ते धनींनी साडी नव्हती आणली का ती, ती, ती म्हणजे तुमच्याकडे आहे ना ती साडी? तेव्हा सुशीलाबाई म्हणतात, हां मग त्याचं काय करायचं आहे? आता पिंकी म्हणते, नाही म्हणजे थोडे दिवस, म्हणजे थोड्या वेळ, म्हणजे असं काही म्हणायचं नव्हतं मला, पण मग मला थोड्या वेळ उधार देता का ती साडी? घ्या ना सासूबाई उसनी उधार, मला पाहिजे साडी. सुशीलाबाई म्हणतात, ऐ चल साडी बिडी काही मिळणार नाही हं तुला, ती साडी माझ्या लेकानं आणली आहे माझ्यासाठी. पिंकी म्हणते, ओ सासूबाई माझ्यासाठी आणली होती ती साडी प्रेमानं माझ्या नवऱ्यानं. सुशीलाबाई म्हणतात, ऐ चल काही पण बोलते, गप्प बस, माझ्या लेकानं आणली आहे माझ्यासाठी ती प्रेमानं. आता पिंकी म्हणते, सासूबाई तुम्हाला एक सिक्रेट सांगू का, त्यांनी ती माझ्यासाठी आणली पण मी सांगितली म्हणून त्यांनी तुम्हाला दिली. <laughs> आता ही पिंकी पटकन बोलून जाते, पण सुशीलाबाई म्हणते, अय चल तू लाख सांगशील ग, माझा लेक काही असा नाहीये.
तो त्याच्या मनात आहे ना ते बरोबर करतो, तो कोणाचं ऐकत नाही. त्याच्या मनानं त्यानं मला ती साडी दिली आहे आणि ती साडी माझी आहे. त्यानं माझ्या लेकाचं माझ्यावर जास्ती प्रेम आहे म्हणून त्यानं मला साडी आणली आहे. पिंकी म्हणते हो सासूबाई मला माहिती आहे तुमच्या लेकाचं तुमच्यावरच प्रेम आहे, पण आपली युती आहे ना, मी नाही का तुम्हाला प्रायव्हसी मिळवून दिली होती बापूसाहेबांबरोबर.
अहो काय
हो सासूबाई समजून घ्या ना मला. मग पिंकी गाणं म्हणायला लागते, मेरी प्यारी सासू, अच्छी सासू, सच्ची सासू, काय काय म्हणायला लागते त्यांना. आता सुशीलाबाई म्हणतात बस झालं आता, किती ओव्हर ऍक्टिंग करते ग तू, मी नाही साडी बिडी देणार हं तुला. पिंकी म्हणते असं काय करता सासूबाई, मीच आठवण करून देऊ का आपली युती आहे युती आहे, असं काय करता सासूबाई, द्या ना हो साडी.
अहो
तुम्हाला वाटतं ना धनींनी खुश राहावं, त्यांनी आनंदी राहावं, तर धनींसाठी तरी करा ना, द्या ना मला साडी, मेरी प्यारी सासू द्या ना. आता सुशीलाबाई तिच्यासारखंच गाणं म्हणायला लागतात, देते साडी, हा चल चल सरक बाजूला, देते साडी मी तुला, पण उधार देते हा, मला लगेच सकाळी परत करायची साडी. पिंकी खुश होते खूप. आणि मग सुशीलाबाई आणि मग पिंकी फार खुश होते की आपल्या सासूनं फायनली साडी दिली. खरं तर ही फार मोठी गोष्ट आहे, एखादी बाई आपली साडी दुसऱ्याला देते, <laughs> कारण नवऱ्यापेक्षा जास्ती बायकांचा जीव साड्यातच असतो. <laughs> असो, तर जोक्स पार्ट, पिंकी खुश होते आणि सारखी सुशीलाबाईंना मिठी मारत असते. आता सुशीलाबाई म्हणतात बस झालं आता तुझं प्रेम उतू चाललंय. आता संग्राम म्हणतो काय गाई आज सरकारवाड्यात भलती शांतता दिसतीये. सुरेखा म्हणते अरे बाबा ती पिंकी आणि सुशीला निर्धास्त झाल्यात ना, मी त्यांना गोड गोड बोलत होते म्हणून. संग्राम आता सुरेखाला खाली बसवतो आणि म्हणतो अगं आई आता तू बघच, ही जी काही शांतता आहे ना ही वादळापूर्वीची शांतता आहे. उद्या गजराज धोंडे पाटील घरी आले की पिंकी सुशीला भर होणार बघ. सुरेखाबाई म्हणतात अरे काय केलंय काय तू एवढं. संग्राम म्हणतो अगं आई जरा थांब, तू बघ मला केवढी मोठी शाबासकी देते ते. आता इकडे हा युवराज सैरभैर होतो कारण त्याला पिंकी त्याच्या खोलीतही दिसत नाही आणि कुठेच दिसत नाही. तो आता कारभारीन कारभारीन म्हणून ओरडत असतो आणि तेवढ्यात तो बाहेर येऊन पिंकीला फोन करतो स्विमिंग पूलजवळ. तर पिंकी मॅडम अशा छानशा सजलेल्या धजलेल्या स्विमिंग पूलजवळ पाणी खेळत बसलेल्या असतात. तर पिंकीने छान माहोल क्रिएट केलाय युवराजला खुश करण्यासाठी. काही म्हणा प्रेक्षकांनो, या मालिकेत गाणे खूपच सुंदर आणि रोमॅन्टिक लावतात. पिंकी युवराजला सगळी तयारी दाखवत असते की तिने किती छान तयारी केली आहे, मस्तपैकी कॅन्डल लावलेस, पण काय बाई अजून तुम्ही रागातच आहात का, जा मी नाही बोलत तुमच्याशी, असं म्हणून पिंकी निघून जात असते. मग युवराज प्रेमाने तिचा हात धरतो, तो तिच्यावर रागवलाय असं नाटक करत असतो काहीच न बोलता. मग आता पिंकी म्हणते काय ओ धनी असे करता तुम्ही, तुमचं लक्ष पण नाहीये, तुम्ही आणलेली साडी नेसली आहे ना मी, बघा की माझ्याकडे. युवराज म्हणतो हो कारभारीण आम्ही बघतोय तुम्ही खूप सुंदर दिसत आहात, पण आम्हाला ना जरा टेन्शन आलंय, तुमच्यावरती आमचा खूप जीव आहे हो, तुमचं सगळं म्हणणं पण पटतं आम्हाला, पण माझी नोकरी गेली आहे. संग्राम आणि या सुरेखा मावशी मला कसं बोलतात की आम्ही फुकट तुकडे तोडतो म्हणून, मला फार वाईट वाटतं या गोष्टीचं. तेव्हा पिंकी म्हणते असं नाही बोलायचं धनी, मी आहे ना, मी कमवते की नाही या घरामध्ये, माझा पगार तो तुमचा पगार, आणि तसं सुद्धा आपण दो जिसम असलो तरी एकच जान आहोत ना. युवराज म्हणत असतो तुम्ही कमवताय कारभारीन, पण आमचं काय? पिंकी म्हणते असं नाही बोलायचं, आम्ही काय, आम्ही आपण दोघं जण एकच आहोत ना धनी. पण प्रेक्षकांनो, पिंकीने युवराजच्या या बोलण्याची खूप सिरियसली दखल घेतली आहे, ते त्यांनी पुढे दाखवलंय. आता पिंकी त्याला म्हणत असते धनी हे सगळे विचार बाजूला ठेवा बरं, आता तुमच्या स्वप्नांच्या मागे पळा. धनी मला माहित आहे तुम्ही खूप मोठे शेफ होणार आहेत एक दिवस या जगातले, आणि मी तुमचे ना खूप मोठे मोठे व्हिडिओ काढणार, टी व्हीच्या प्रोग्रॅममध्ये तुम्ही दिसणार, आणि मग मी लोकांना सांगणार हे माझी धनी म्हणजे हजबंड आहेत हे, खूप मजा येणार धनी, आपण खूप पुढे जाणार आयुष्यामध्ये. पिंकी युवराजला खूप मोठे मोठे स्वप्न दाखवत असते. युवराजला तिचं म्हणणं खूप पटत असतं. म्हणजे पिंकी आता बहुतेक ठरवते काय की युवराजचं यूट्यूब चॅनल काढायचं म्हणून. <laughs> काही सांगता येत नाही पिंकीचं, पिंकी काही करू शकते, पण तरीसुद्धा युवराज काही बोलत नाही. मग पिंकी म्हणते जावा तिकडं, आता मी बोलतच नाही तुमच्याशी, तुम्हाला काहीच वाटत नाही आहे. मग युवराज आणि पिंकी दोघंही जण तिथे रोमॅन्टिक झालेले दाखवलेत आणि तिथे छान त्यांच्यावरती ते एक गाणं दाखवलंय त्यांनी. युवराज त्या गाण्यावरती पिंकीसोबत छान रोमॅन्स करताना दाखवलाय. तो तिला गुलाबाचं फूल देतो आणि तिचे लाड करतो. आता यापेक्षा जास्ती अजून काय सांगू. <laughs> असो, आजचा तुम्ही भाग बघा, खूप छान वाटेल तुम्हाला बघायला. तर आता पुढे आपण बघतोय पहाट झाली आहे. युवराज अगदी रोमॅन्टिक होऊन कारभारीन असं म्हणत असतो आणि पिंकी त्याला उठवत असते, धनी उठा लवकर. युवराज उठतो आणि पिंकीला जवळ घ्यायचं म्हणून हात पुढे करतो, तर समोर असतो त्याच्या डॉल्बी. <laughs> डॉल्बी पण त्याला असा हात करतो आणि युवराजचा पचकावतो. तो म्हणतो काय रे डॉल्ब्या, मला वाटलं कारभारी नाही आमच्या, सकाळी सकाळी तुझं तोंड पाहावं लागलं मला. आता डॉल्बी म्हणतो वहिनी काय. आता पिंकी म्हणते काय धनी, आता ना तुम्हाला असं बोलून चालणार नाही डॉल्बी भाऊजीला, आता ते तुमचे पार्टनर होणार आहे, जरा बघा की तुमच्या आजूबाजूला. आता युवराज बघतो खूप सारे फोटोज असतात त्याच्या आजूबाजूला, म्हणजे पेपर कटिंग आहेत काही. आता डॉल्बी म्हणतो अरे दादा आपल्या नवीन ढाब्याचे फोटो आहेत हे, अरे मी ना नेटवरनं काही असे फोटो शोधलेत आणि प्रिंट करून घेतलेत, मला पिंकी वहिनीनं लई मदत केली या सगळ्यामध्ये. युवराज म्हणतो अरे बाबा डॉल्ब्या हे सगळं खरं आहे, पण एवढं सोपं नाही आहे हे सगळं करणं. अरे बाबा त्यासाठी चांगली जागा पाहिजे, अरे लोक यायला पाहिजे की नाही आपल्या हॉटेलमध्ये जेवायला. पिंकी म्हणते धनी समद होणार आणि मी यासाठी सगळी चौकशी सुद्धा करून ठेवली आहे. तर प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे आणि पुढे आपण खूप मोठा ट्विस्ट बघणार आहोत. तर आता बापूसाहेब घरी चिडचिड करून आले आहेत. ते म्हणतात सुशीलाबाईंना तुमच्या सुनबाईनं आमची गोची करून ठेवली आहे, आमच्या डोक्यावरती पंधरा कोटीचं कर्ज झालंय.
सुशीलाबाईंना टेन्शन आलंय आता बापूसाहेब चिडलेत म्हणून. आता बापूसाहेब पिंकीकडनं सही मागत असतात. त्यांना दारूची फॅक्टरी काढायची आहे गावामध्ये, म्हणजे त्यांचं पंधरा कोटीचं कर्ज सहजच माफ होईल, म्हणजे त्यांना तिथून इन्कम मिळेल ना. पण पिंकी म्हणत असते ते काही नाही बापूसाहेब, मी स्वतः या गावात दारूबंदी केली होती आणि मी या गावात दारूभट्टी उघडणार नाही. त्यामुळे आता सुशीलाबाई आणि पिंकीमध्ये पुन्हा भांडणं होणार आहेत. पण आता या सगळ्यातून पिंकी काय सुवर्णमध्य काढते ते बघूयात. पण सुरेखा आणि संग्राम मात्र त्यांची पोळी भाजून घेतायत. सुरेखाबाई म्हणते, संग्राम आता सरकार तुझ्याकडे पंधरा कोटी मागायला येतील तेव्हा तू त्यांच्या बदल्यात त्यांना काय मागशील हे तुला चांगलंच माहिती आहे. तर आता हे फोडा आणि राज्य करा अशी युती खेळतायत संग्राम आणि सुरेखा. बघूयात सुशीलाबाईंची युती आणि पिंकीची युती जिंकते की सुरेखा आणि संग्रामची युती. पुढे खूप मोठा ट्विस्ट आलाय प्रेक्षकांनो, दाखवतायत ते छान लई भारी. पण आता तुम्हाला आवडत असेल माझा रिव्ह्यू तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.